इकडे काय कारवाई आपण करताय ते बघितल्याशिवाय मी इथून जाणार नाही. हे सगळे आता तुम्हाला मी पुरावा सकट दाखवला, तो आता जर मी मीडियाला दिला तो किती महागात पडेल, एवढंही आपण प्लीज मला तेवढं फक्त सांगा की कारवाई काय करताय. नाहीतर साहेब मी काय सकाळपर्यंत जाणार नाही, मी मतदान होईपर्यंत हलणार नाही.
नाही नाही
कारण का आम्ही काय करायला आम्ही निवडणूक लढायची, मग अजून काय करावं लागेल आम्हाला? हे पारदर्शकपणा आणण्यासाठी अजून काय करावं लागेल जगताप साहेब, सांगा तरी आम्हाला अजून काय करायला पाहिजे.
नाही आम्ही त्याच्यावर
हे बाहेरचे लोक, तुम्ही शहरातली लोक बाहेर काढताय आणि ही लोक आली कशी शहरामध्ये? तो साला पोलिसांना सांगतोय की पैसे बाजूला करा.
नाही त्याच्या आम्ही फ्लाईंग स्क्वॉडने तरी कारवाई केलेलीच आहे.
नाही नाही, मला काय कारवाई केली ते तरी सांगा, काय कारवाई केली आपण?
आमच्या नाका आम्ही आमच्या नाक नाही सर, नाही, पैसे जप्त करून आता आपण आम्ही आर ओंच्या ती देणार साहेब.
बघा आताच तुम्हाला सांगतो, संध्याकाळची बातमी, आर ओ काही करू शकत नाही. आर ओ जास्तीत जास्त काय करू शकतो हे मला मीडियावाल्यांनी सांगितलं, आज संध्याकाळी मला कळलं. पै ते स्वतःहून सांगतायत की ह्या सगळ्या कॅश जी काय मिळते त्याच्यावर बंदोबस्त काय करायचा, त्याच्यावरती नियम कायदा काय लावायचा, हा आमच्याकडे अधिकार नाही. हे मी सांगत नाहीये, ही बातमी आली आहे. निवडणूक अधिकाऱ्याकडे पैसे जेव्हा पकडले जातात असं निवड अशी कुठेतरी बातमी आहे, खरी खोटी मला माहीत नाही. परवा मी जेव्हा तुमच्या अगोदर त्यांना भेटायला गेलो होतो तेव्हा ते काय बोलले होते मला की अहवाल समितीसमोर आम्ही हे पैसे ठेवणार. ती अहवाल समितीचा अहवाल कुठे आहे? ते पब्लिक डोमेनमधलं डॉक्युमेंट असलं पाहिजे. कुठे आहे ते पब्लिक डॉक्युमेंट? ते अजूनपर्यंत त्या विजय केनोडेकरच्या चोरीचं अजूनपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही. अहवाल कुठे आहे? आता तुम्ही सांगता हे तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांकडे देणार, निवडणूक अधिकारी निवडणूक अधिकारी सांगणार अहवाल समितीकडे देणार, मग आम्हाला न्याय कधी मिळणार?
नाही, त्यांनी त्यांनी जप्त केलं फ्लाईंग स्क्वॉड.
सांगा ना साहेब मला. मला तुम तुम्ही न्याय द्या साहेब, तुम्ही न्याय द्या आम्हाला.
आणि ते जे
आम आमच्या तुमच्याकडून अपेक्षा आहे. हे जर असं उघडपणे व्हायला लागलं साहेब, आम्ही न्याय कोणाकडे मागायचा?
नाही, आम्ही तर आता शहरामध्ये आज तरी बघा तुम्ही पेट्रोलिंग वगैरे आम्ही
आजच बघितलं ना साहेब, हा आजचा आरोपी आहे.
ते नाही
ह्याच्या अगोदर साहेब दीड लाख मिळाले. माझं म्हणणं आहे दीड लाखच होते का?
नाही दीड लाख
तुम्ही मला लिहून द्या, लिहून द्या.
नाही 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 मी त्या ठिकाणी
चला, मी लोकप्रतिनिधी आहे, मी अधिवेशनामध्ये हा विषय काढतो. चला तुम्ही मला लिहून द्या, गाडीमध्ये फक्त दीड लाख रुपये होते, हे पी आय साहेब स्वतः लिहून देतात माझ्याकडे.
नाही नाही त्यांनी ते एक एक
मी आता तुमच्याकडे तुम्हाला मान्य करायला तयार.
एक त्या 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 ठिकाणी P S P S I P S I Varshali Patil madam होत्या त्या नाकाबंदीला.
हा, त्यांना लिहून द्यायला सांगा.
त्यांनी त्यांनी ते चेक केलं आणि आपल्या मोबाईल
त्याच्या अगोदर गाडी कुठे कुठे गेली, त्याच्या अगोदर पैसे कुठे कुठे वाटले, संध्याकाळपासून ही गाडी कुठे होती, डिक्कीमध्ये काय काय होतं, बॅक सीटवर काय काय होतं, सगळं शोधावं लागेल ना साहेब. नुसतं त्या नाकाबंदीला पैसे पकडले म्हणून होत नाही ना.
हां पाटील.
ही गाडी दिवसभर कुठे होती? हा बिन नंबर प्लेटचा किती दिवसापासून फिरतोय?
हे सगळे साहेब विषय तुम्ही मला लिहून द्या की मी अमुक अमुक आपलं पद मी जबाबदारी घेतो, मग आम्ही बाकीचं बघतो. तुम्ही रिटर्न द्या, आम्हाला सांगता ना एफ आय आर झालेली, आता तुम्ही रिटर्न द्या. आता मी तुम्हाला सांगतो तुम्ही रिटर्न द्या, त्यांना सांगा लिहून द्यायला.
ते नाही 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 वृषाली पाटील ते मॅडम ते नाकाबंदी होत्या, ते त्यांनी सांगितलं, त्यांनीच ती गाडी चेक केली आणि त्यांनी म्हटले की तेवढेच पैसे आहेत.
तेवढेच पैसे त्या वेळेला होते, अगोदर किती होते, दिवसभरात किती होते, हे स बघा साहेब, आम्ही काय करतो, तुमच्या समोर आम्ही ठेवलेला आहे, आमच्यासाठी तुम्ही न्याय देणार आहात, आमचा विश्वास तुमच्यावर आहे.
ते त्या
पण साहेब तुम्हीच जर असं बोलायला लागला, तुम्हीच जर त्यांची बाजू घ्यायला लागला, हे आरोपीच झाले, हे कधी सुधारणार नाहीत.
नाही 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 त्यांची बाजू नाही बाजू नाही घेत.
आज बघा रात्रीचे किती वाजलेत, हा साला घरदार सोडून इकडे पैसे वाटतोय, तो बेवडा इकडे बिअर बार चालवतो, तो त्याला सोडवायला आलाय. तुम्ही साहेब त्यांची बाजू घेताय
नाही, त्यांची बाजू नाही साहेब घेत. तुम्ही जी स्थिती झाली नाकाबंदी दरम्यान तेच तुम्हाला आपण सांगितलं.
साहेब शंभर टक्के. मग आता मला दुसरी गाडी का पकडून द्यावी लागली? नंबर प्लेट नव्हतं, हे काय पोलिसांना दिसलं नाही? पोलीस स्टेशनमध्ये झाली ना ती गाडी. मग जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गाडी आली, त्या गाडीला नंबर प्लेट नाहीये, तुम्ही का विचारलं नाही अरे कुठे आहे तुझी नंबर प्लेट गाडीला? साहेब हा जर आम्ही केला असता ना विषय, आमच्यावर काय कारवाई केली असती की नाही? तुम्ही सोडा, आरटीओने केली असती.
नाही नाही तेच आता आर टी पत्र तेच म्हटलं मी, त्या गाडीवर कारवाई होणारच आहे. आर टी लावले पत्र.
गाडीवरती कारवाई तुम्ही काय करताय ना साहेब? कारवाई होणार मला माहिती आहे. तुम्ही माझ्यावर जी केस टाकली आबरू नुकसानीची, चोरीची, शांत, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग केली. मी मी घरात होतो, तुम्ही सार्वजनिक ठिकाण केलं ते. तुम्ही माझ्यावर चार कलमं लावली साहेब, माझी काही चूक नव्हती. मी एका चोराला पकडून दिलं होतं तुम्हाला. तुम्ही माझ्यावर चार एफ I F I आरमध्ये चार कलमं टाकली, माझी काही चूक नसताना. पूर्ण व्हिडिओ चालू होता तेव्हा तुम्ही माझ्यावर हे सगळे व्हिडिओ हे कलमं टाकलेले आहेत. साहेब मला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, तोपर्यंत मी हलणार नाही इथून.
नाही नाही गाडीची तुम्ही हे करा.
तुम्ही माझ्यावर, मी फक्त विनंती करून, जगताप साहेब मी विनंती करून त्या घरात गेलो होतो का नाही केनवडेकरच्या, तुम्ही काय म्हणून चोरीची केस टाकली माझ्यावर?
नाही नाही त्यांची त्यांची तक्रार त्यामुळे.
त्यांची तक्रार म्हणजे तुम्ही उद्या ते सांगतील कुठे युपीमध्ये बलात्कार झाला, आमचा कुठला तरी इकडे कोकणाचा कुठला तरी मुलगा होता, तुम्ही इकडच्या आमच्या मुलावर केस टाकणार?
नाही नाही ते तपास होईल की साहेब.
काय तपास, काय तपास, काय तपास केला मला सांगा तुम्ही. आता साहेब आता हे लांबपर्यंत चालणार. काय तपास केला मला सांगा, चला तुमचा तपास काय आहे मला सांगा.
अजून नाही, अजून त्यांची म्हणजे अजून फक्त व्हिडिओज आम्ही बघतोय तुमच्या त्याच्यामध्ये.
काय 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 काय
अजून तपास काही अजून काही नाही झालेलंच नाही अजून ते दिसते आम्हाला.
अच्छा तपास झाला नाही म्हणजे कधी मी आम्ही म्हणजे तपास झाला नाही पण माझ्यावर केस झाली.
नाही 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 त्यांच्या
टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी.
त्यांच्या तक्रार दाखल केलेली आहे.
व्हेरी गुड. म्हणजे तपास झालेला नाही हे तुम्ही मान्य करता आणि माझ्यावर केस टाकली.
आणि नाही तपास नाही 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 तक्रार झाल्यानंतरच आपण तपास करतो ना साहेब.
काय म्हणताय तुम्ही?
तक्रार दाखल झाल्यानंतर तपास
तप- तक्रार झाल्यानंतर तपास करता, पण एफ आय आर माझ्यावर अगोदर झाली, गुन्हे दाखल माझ्यावर अगोदर करता.
ते त्यांनी तक्रार
माझं जगताप साहेब आपल्याला एवढंच म्हणणं आहे, मी रिस्पेक्ट ठेवून बोलतो आपल्याशी, आपण कृपया करून मला कारवाई काय आपण करताय. हे साले हरामी हे कधी सुधारणार नाहीत हा? हे कधी सुद्धा ही कीड आहे. ह्यांच्यावर जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई करत नाही, मला कसं माझ्यावर चार कलमं टाकता तुम्ही, मी पन्नास मिनिटं नव्हतो त्या घरात. आता तुम्ही काय करणार आहेत ह्यांच्यावर मला सांगा.
नाही तर फ्लाईंग स्क्वॉडनं तर जप्त केलेलीच आहे.
फ्लाइंग स्क्वॉडनी ती अमाऊंट पण जप्त केली होती, त्याचं काय झालं?
ते विचार आपण आम्ही रिप्लाय देतो त्यांचा.
अच्छा, ते तुम्ही नाही देऊ शकत, मग त्याच्यासाठी मी थांबणार.
पण ते आर ओ आणि
मग बा बोलून घ्या तुम्ही साहेब, आर ओकडे तुम्ही डायव्हर्ट करू नका, त्यांच्याकडे काय अधिकार नाही. तुम्ही एफ आय आर माझ्यावर केलेली आहे, ह्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात, काय करणार आहात हे मला तुम्ही सांगा. माझ्यावर निवडणूक आयोगाने तक्रार नाही केली आहे, तुम्ही माझ्यावर एफ आय आर केली आहे.
नाही सर, नाही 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 ते नाही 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 ते नाही म्हणत मी.
तुम्ही म्हणजे पोलीस डिपार्टमेंट साहेब, तुम्ही म्हणजे वैयक्तिक मी तुमच्याकडे म्हणतोय म्हणजे तुम्ही नाही, तुम्ही डिपार्टमेंटनी माझ्यावर केली, बस, तुम्ही नाही, डिपार्टमेंटनी केली.
समोरच्याने तक्रार दिली म्हणताना आम्ही दाखल असं आहे.
मग आमची तक्रार घ्याल, आमची तक्रार घ्याल,
असं आहे. आता जे आहे ते फ्लाईंग स्क्वॉडने त्यांनी जप्त केलेलंच आहे.
मला सांगा काय ते, नाहीतर पोलिसांवर पण तुम्हाला तक्रार घ्यावी लागेल. आमच्याकडे तर हे आहे, व्हिज्युअल एव्हिडन्स आहे की काय दोन आरोपी बोलतात आपसात आणि कसे पोलीस त्याला हसत रिप्लाय देत आहेत. पण मी त्याच्यावर जाणार नाही साहेब, मी युनिफॉर्मचा आदर करणारा माणूस आहे. मला फक्त ह्या चौघांवर तुम्ही काय कारवाई करताय तेवढं सांगा, नाहीतर एक ह्याच्यातलं उद्या परत जात धर्म काढेल की मी ह्या जातीचा होतो म्हणून माझ्यावर हे लोक तुटून पडले.
ठीक आहे, गाडीचं सर्च वगैरे.
जा सर्च काय, एनव्हलप वगैरे सगळे मिळतील तुम्हाला.